Hatkanangle loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारीचा गुंता अजूनही सुटला नाहीये. तर महायुतीकडून विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, हातकणंगले आणि सांगली या जागेवर महाविकास आघाडीकडून अजूनही चर्चा सुरू आहे. त्यातच हातकणंगले जागेसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी निवडणूक लढवत असून त्यांना महाविकास आघाडी पाठिंबा देणार का हे अजूनही गुलदस्त्यात आहे. हा तिढा सोमवारी सुटण्याची शक्यता आहे, कारण राजू शेट्टी यांना पाठिंबा दिला तर त्याचा फायदा राज्यात महाविकास आघाडीला होऊ शकतो. हे जरी खरं असलं तरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भूमिका ही महत्त्वपूर्ण ठरणारी आहे. हातकणंगलेच्या जागेवर उमेदवार कोण द्यायचा यावरून शिवसेनेत मतमतांतरे आहेत. राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्याची भूमिका शिवसेनेने आधीपासूनच घेतली असल्यानं उमेदवारीबाबत इथे चाचपणीच झाली नाही. निवडणूक महिन्यावर आली असताना आता नवीन उमेदवार देऊन टिकाव ते धरणार का यावर आघाडीमध्ये गांभीर्याने विचार सुरू आहे. या जागेसाठी राहुल आवाडे, सत्यजित पाटील सरुडकर, डॉक्टर सुजित मिणचेकर हे लढवण्यास इच्छुक आहेत. या तिघांनीही मतदारसंघात प्रचाराचं काम सुरू केलंय, पण आवाडे मशाल हातात घेणार का हे अजूनही निश्चित नाहीये. या मतदारसंघात नवीन उमेदवार येण्याची चर्चा इकडे सुरू असतानाच रविवारी हातकणंगलेतून वंचितची DC Patil यांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे पुन्हा एकदा या जागेसाठी नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. महाविकास आघाडीचा शेट्टी यांना पाठिंबा मिळतो की नवीन उमेदवार जाहीर होतो असं चित्र असतानाच वंचितने आपला डाव इथं टाकलाय. या मतदारसंघात वंचितला मिळणारं मतदानही अधिक आहे, जे निवडणुकीत निकाल बदलण्यास कारणीभूत ठरणार आहे. hatkanangle loksabha मतदारसंघातून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष DC Patil यांना वंचित बहुजन विकास आघाडीची रविवारी उमेदवारी घोषित झाली आहे. वंचित आघाडी महाविकास आघाडीसोबत जाण्याच्या आशा या उमेदवारीनं आता संपुष्टात आल्या आहेत. त्यामुळे या मतदारसंघात बहुरंगी लढतीची शक्यता आता अधिक वाढलेली आहे. वंचितने दिलेल्या नव्या उमेदवारामुळे महाविकास आघाडी नवीन उमेदवार देणार की शेट्टी यांनाच पाठिंबा देणार याकडे आता कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष लागलंय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी Durva Dalvi.